अजून आला नाही.
हा ना, आठ वाजता सांगितलं होतं, चंदू आला ना, अजून आला नाही.
तो काय सकाळपासून उठलेला आहे, नुसतं कपडे बघून हे घालून ते घालून करतोय तो. मेकअप करतोय तो, मेकअप. हा पोरगी बघायची ना म्हणून. आपला गाडीवाला पण येण्यातच आहे, फोन केला होता म्हणे त्याने, येईल तो आता.
नंदू बघ ना, किती वेळ आहे त्याला अजून?
तो काय निघतच होता, आलाच असेल आता, येईलच.
नमस्कार पाटील, नमस्कार, आलो मी.
अरे बापरे चंदू नाना, तुम्ही तर ओळखलेच गेले नाही. अरे चंदू नाना, एवढा काय भारी कपडे घातले होते तुम्ही.
अरे खेळायचं येडा, तुला कळतं का हे काय कपडे आहेत का?
मग काय आहे?
हो पाटील, याला म्हणतात थ्री पीस, थ्री पीस असं म्हणतात. मुंबईमध्ये फक्त हिरो लोकच हे घालतात.
नाही चंदू नाना, भलता भारी दिसताय तुम्ही, भलता भारी ड्रेस हो तुमचा.
अरे येडा, याला ड्रेस म्हणत नाही, कपडे मध्ये याला थ्री पीस म्हणतात, थ्री पीस. तुला काय इंग्लिश बोलता येते, तू काय बोलशील? थ्री पीस म्हणतात याला. पण हे काय अजून गाडी आलेली नाही. मी गाडी शिवाय कुठेही जाणार नाही.
नाही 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 गाडी येईलच, दोन मिनिटात गाडी येईल.
नंद्या, तुला माहिती का कितीचा आहे हा? चाळीस हजाराचा ड्रेस आहे, फक्त ड्रेस चाळीस हजाराचा. याला चाळीस हजारचा थ्री पीस म्हणतात. तू तर कधी घेणारच नाही.
नाही बुवा, आम्ही गरीब माणसं.
असं नाही, कारण की मला इंग्लिशमध्ये बोलावं लागतं, त्यामुळे मला हा ड्रेस घ्यावाच लागतो. तो चाळीस हजाराचा असो का पन्नास हजाराचा, पन्नास हजार पगार आहे आणि इंग्लिश पण बोलतो, त्यामुळे मला असे ड्रेस घ्यावे लागतात.
चला चला, ती बघा गाडी आली, जाऊया आपण.
बघा चंदू नाना, तुमच्यासाठी गाडी पण मागवली, आता जाऊया आपण.
पाटील, खरं ते मी या गाडीत बसत बी नाही, अशी भंगार गाडी मला आवडत पण नाही, परंतु आता काय करणार, माझी गाडी दुरुस्तीला गेली आहे, त्यामुळे ठीक आहे. ए ड्रायव्हर, एसी लगाव.
एसी चालू है साहब.
तो ठंडी हवा क्यों नहीं आ रही है?
ओके सर, और बढ़ा देता हूँ.
बघ रे नंदे, असे बोलावं लागतं, मग ते एसी लावतात. हे असेच करतात हे लोक.
बरं चंदू नाना, तुम्हाला काही प्रश्न वगैरे विचारायचे असेल त्या मुलीला तर विचारून घ्या, म्हणजे नंतर काही टेन्शन नको. तुम्हाला काय विचारायचं ते विचारून घ्यायचं, मन मोकळेपणे विचारून घ्यायचं.
आधी मला सांगा, त्या मुलीला इंग्लिश बोलता येते का? कारण की मी इंग्लिश मध्ये बोलतो.
अरे तुला मराठी पण बोलता येते, मराठीत बोल ना.
तसं नाही नंद्या, तुला काय अक्कल आहे का? इम्प्रेशन, इम्प्रेशन पडायला पाहिजे, इम्प्रेशन. माझा पन्नास हजार पगार आहे आणि मला इंग्लिश पण बोलता येतं.
त्या मुलीला इंग्लिश बोलता येतं का मला माहीत नाही, परंतु दहावी बारावी शिकलेली मुलगी आहे ती.
तसं नाही पाटील, काका करून पास झाली असेल तर मला इंग्लिश बोलणारी पोरगी आवडते.
मग तिला इंग्लिश येणार नाही तर तू करणार नाही का?
तसं नाही, आली तर बरं आहे, तर मग शिकवून देऊ.
आणि तिथे हुंड्याचा विषय काढायचा का?
पहिले मुलगी पसंत पडली तरच मी पुढचं सांगेल.
पण तुम्ही हुंडा घेणार नाहीत ना म्हणे?
अहो तुम्ही काय हुंडा हुंडा घेऊन आले? समजा त्यांना द्यायचा असेल तर मी काय करू शकतो? त्यांनी दिला तर मी घेऊन टाकेल.
चला चला, उतरा उतरा, गाडी पण तिथे पुढे थांबवायचं आहे आपल्याला. आलं घर त्यांचं, जाऊया आपण आता.
नंतर त्यांच्या घराला वाटतं मी कसं दिसतोय रे?
लय भारी दिसतायत राव तुम्ही, भलता भारी तुमचे कपडे.
अरे बांग्या, यांना कपडे नाही म्हणायचे, यांना थ्री पीस म्हणायचे. थ्री पीस घातलेला आहे मी.
बरं भाऊ, पण छान दिसतायत. चला चंदू नाना, आलं घर, घरात जाऊया.
हा हा, जाऊन ना जाऊन ना, तुम्ही जा पुढे, मी जरा अत्तर मारून घेतो.
या या या, नमस्कार. येण्यात काही अडचण आली का?
नाही नाही नाही, एकदम मस्त आरामात आलो, गाडीच करून घेतली होती आम्ही.
अरे वा, मग लवकर आलात तुम्ही.
त्याचं काय, मला गाडी शिवाय चालत नाही, कारण की मला पन्नास हजार पगार आहे आणि मला इंग्लिशमध्ये पण बोलता येतो, त्यामुळे मी एसी गाडीमध्ये फिरतो.
हां, मी तुमची ओळख करून देतो. हे आहेत चंदू नाना, आमच्या गावचे आहेत, पण ते मुंबईला राहतात.
हुशार आहेत, मुंबईला जाऊन त्यांनी खूप प्रगती केली आहे. अरे वा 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 वा, खूप आनंद झाला तुम्हाला भेटून. तुम्ही मुंबईला असता का?
हा, मी मुंबईला असतो आणि माझा पन्नास हजार पगार आहे आणि मला इंग्लिशमध्ये पण बोलता येतो. मी इंग्लिशमध्ये खाड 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 बोलतो.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. मुलीला बोलवू का मी?
हो हो, बोलून घ्या. मग मंगू नाना काही प्रश्न विचारत असतील तर विचारतील, ती मुलगी पण त्यांना विचारू शकेल. चंदू नाना, आता बघण्याचा कार्यक्रम आपण उरकून घेऊया.
चालेल, मी तर त्याच्यासाठी आलेलो आहे.
तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही ते विचारून घ्या.
हा हा हा, ते विचारणार मी.
मुलगी तयारी करते तोपर्यंत आपण जरा बोलून घेऊया.
आपण बोलून घेऊया. या ना तुम्ही, बसा इथे.
तुम्ही ऍक्च्युली मुंबईमध्ये काय करता?
अहो मी मुलीला प्रश्न विचारायला पाहिजे का तुम्ही मला विचारायला पाहिजे?
तसं नाही हो चंदू नाना, तसं नाही, पण त्यांनाही आता कळायला पाहिजे ना तुम्ही नेमकं काय करतात मुंबईमध्ये.
असं नाही पाटील, आधी मी विचारणार मुलीला, मग ते ठरणार. तुम्ही तर मलाच प्रश्न विचारायला लागले, मी काय मुलगी आहे का?
अहो चंदू नाना, तसं राहत नाही. तुमची माहिती त्यांना असायला हवी, त्यांची माहिती तुम्हाला असायला हवी.
तसं मला चालत नाही, कारण की मला पन्नास हजार पगार, मी इंग्लिशमध्ये पण बोलतो.
अरे पण आम्हाला माहिती पाहिजे ना तुम्ही नेमकं करतात काय. आमची मुलगी तुमच्याकडे येणार आहे, ती कल्पना तर तुम्ही द्यायलाच हवी.
अरे चंदू नाना, सांग ना, तुला काय फरक पडतोय, सांग ना तू.
नाही नाही, तू गुच्छ बस, तुला काही कळत नाही काय नाही. हे आधी विचारून घेतात ते नंतर मग आपल्याला हे करतात. आधी मी प्रश्न विचारेल, तू चुप बस.
अहो चंदू नाना, तुमची जर माहिती त्यांना मिळाली नाही तर ती आपली मुलगी कशाला देतील? तुम्हाला सांगावंच लागेल तुम्ही काय करतात ते. आणि तुम्ही तर मोठे लोक आहेत, तुम्ही कशाला टेन्शन घेताय? सांगा तुम्ही काय करतात ते.
हे तर माझ्याच विचारणा करतायत, आता काय सांगू यांना? हा बोला बोला, काय विचारायचं आहे तुम्हाला?
तसं नाही साहेब, की तुम्ही मुंबईला कुठे राहता, तुमचं स्वतःचं घर आहे का, तुम्ही काय बिझनेस करता का?
मी मुंबईमध्ये राहतो आणि माझे बिझनेस पण आहेत आणि नोकऱ्या पण आहे. मला चार नोकऱ्या आहेत आणि माझे चार बिझनेस आहेत.
चार चार नोकरी आहेत तुम्हाला? अरे वा, काय करता तुम्ही?
अहो तुम्हाला सांगितलं ना, माझा पन्नास हजार पगार आहे आणि माझा बिझनेस बी आहे.
बरं, मुंबईला नेमके राहतात तुम्ही कुठे?
तुम्ही मुंबई पाहिली आहे का?
नाही हो, अजून प्रसंगच पडला नाही आमचा.
मग तुम्हाला काय सांगू मी, तुम्हाला काय करणार आहे, कुठे राहते हे शाहरुख खान, अमिताभ बच्चन, धर्मेंद्र कुठे राहतात? त्यांच्या बाजूलाच माझा बंगला आहे.
अरे बापरे, मोठी आसामी दिसते मग.
मोठी? मी साधा सुधा नाही आहे, पन्नास हजार पगार आहे आणि मला चार चार बिझनेस आहेत माझे.
तुमचे कसले बिझनेस आहेत साहेब?
तुम्हाला इंग्लिश येते का?
नाही हो साहेब, आम्ही गावातच राहिलोय. इंग्लिश वगैरे काही येत नाही, पण मराठी हिंदी बोलता येते.
अहो माझे सगळे बिझनेस इंग्लिशमध्ये आहेत, तर तुम्हाला काय समजणार आहे माझ्या बिझनेसचं?
अरे चंदू नाना, एक मराठीमध्ये काहीतरी नाव असेल ना त्याला बिझनेसचा. किराणा दुकान आहे, कपडा दुकान आहे, काय आहे नेमकं?
अरे नंदा, तुला बिझनेस म्हणजे कळतं का? किराणा दुकान आहे का माझी? माझा बिझनेस आहे, बिझनेस मोठा बिझनेस आहे. एकदा तुम्ही मुंबईला या मग कळेल.
नाही नाही, त्यांचं आहे ना, त्यांना इंग्लिश पण एकदम खाडखाड बोलतात ते, आणि त्यांचा पगार वगैरे बी चांगला आहे. गाड्या गुड्या असतील त्यांच्याकडे. आपण वाटलं तर बघून येऊया, आधी मुलीला बोलून घेऊया. बरं बापू, अं, चंदू नाना हुंडा बिंडा काय म्हणतात, किती घेणार आहेत? त्याकडे भरपूर पैसा होते, कशाला हुंडा घेतील? त्यांना मुलगी आवडायला पाहिजे फक्त. चंदू नाना हे काय विचारतायत, तुम्ही हुंडा वगैरे घेणार नाही ना? तुम्हाला मुलगी आवडली तर तुम्ही करणार, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे.
तसं मला चालत नाही. हुंड्याच्या विषय नंतर ते बघू आता आपण काय करायचं ते. आधी मला मुलगी दाखवा, मी तिला प्रश्न विचारेल.
ही बघा माझी मुलगी आली. नमस्कार कर बेटा सगळ्यांना.
नमस्ते नमस्ते सगळ्यांना माझा नमस्कार. माझं नाव नेहा.
बेटा थोडी पुढे जा ना तू.
हो हो जाते. चंदू नाना, तुम्हाला काही प्रश्न असेल तर विचारून घ्या.
What is name? What is name? तुला इंग्लिश बोलता येतं का?
हो, थोडं थोडं बोलते.
तसं नाही, थोडं थोडं नाही, पूर्ण इंग्लिश मध्ये बोलता येतं का?
नाही, पूर्ण तर मला इंग्लिशमध्ये बोलता येत नाही, पण थोडंफार समजते मी.
तसं नाही, इंग्लिश येते का पूर्ण? खाड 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 येते का?
नाही, मला तशी इंग्लिश बोलता येत नाही.
काय तुम्हाला बोलता येत नाही इंग्लिश?
तुम्हाला इंग्लिश बोलता येतं का?
बोलता येतं का? माझ्या घरी इंग्लिश पाणी पडतं, मी खाड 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 खाड. मी झोपेत पण इंग्लिश बोलतो, चालताना इंग्लिश बोलतो, उठताना इंग्लिश बोलतो. मी फक्त इंग्लिशच बोलतो.
मग तुम्हाला मराठी येते ना, मराठी बोला माझ्याशी.
असं नाही, माझा बिझनेस आहे त्यामुळे मला इंग्लिश मध्ये बोलावं लागतं.
ठीक आहे, बिझनेसच्या ठिकाणी इंग्लिशमध्ये बोला, घरात आपण मराठी बोलूया.
बरं बरं, तुमचं नाव काय?
अहो आत्ता आत्ता सांगितलं ना, माझं नाव नेहा आहे.
हा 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 तुमचं एज्युकेशन किती झालंय? या तुला तर इंग्लिश येत नाही, तुला काय समजणार आहे? एज्युकेशन म्हणजे तुम्ही किती शिकलेले आहात ते विचारतोय मी.
अहो तेवढं इंग्लिश मला पण येतं.
हा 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 किती झालंय तुमचं शिक्षण?
मी बारावी पास झाले.
Very good, very good.
आणि तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण खूप झालेलं आहे, मी खूप शिकलेलं आहे.
अरे हो, पण कोणती डिग्री असेल ना, B A, M A, B S C, M S C, engineering, M D, M D.
आता काय सांगू झालं हिला? हिला तर सगळं माहिती वाटतं.
हो, मी काय म्हटले, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझ्याकडे खूप मोठी डिग्री आहे.
हो, पण कोणती डिग्री आहे तुमच्याकडे, जसं B M D, M S.
अहो ती इंग्लिशमध्ये डिग्री आहे ती तुम्हाला कळेल का?
अहो पण तुम्ही काय शिकले ते तर कळायला हवं की नाही?
अरे तुम्हाला इंग्लिशचा पत्ता नाही मिळत नाही आणि तरी डिग्री विचारतात. माझी डिग्री आहे M S E B, M S E B.
पप्पा, एम एस सी बी तर ही वीज कंपनी आहे.
अहो तुम्हाला कळत कसं नाही? एम एस ई बी माझी फॉरेनची डिग्री आहे. चला फसलो की काय मी? कोणती डिग्री सांगू यांना? मलाच माहित नाहीत कोणत्या डिग्री असतात.
अरे चंदू नाना, नेमकी डिग्री कोणती आहे असं?
अरे खेड्या खेड्या तुला कळतं का? एम एस सी बी माझी डिग्री आहे, मी अमेरिकेमधून घेतली आहे, इथे मिळत नाही ती डिग्री, अमेरिकेची डिग्री आहे ती.
आपल्याकडे एम एस सी म्हणजे ते आपले विद्युत खाते ना, विद्युत वीज मीटर वगैरे बसवतात त्यांना एम एस सी बी म्हणतात.
हे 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 असं आहे का? मला नाही माहिती. मी तर फॉरेन मध्ये डिग्री आहे माझी एम एस सी बी. माझा बिझनेस आहे, माझा पन्नास हजार पगार आहे आणि मी इंग्लिश पण बोलतो खाड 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 खाड. तुम्हाला येते का इंग्लिश?
मी सांगितलं ना मला इंग्लिश येत नाही, मी बारावी शिकली आहे फक्त. पण मी एक तुम्हाला सांगू का, माझ्या आत्याचा मुलगा आहे ना, त्याला खूप इंग्लिश बोलता येते. मी त्याला उद्या बोलून आणेल, मग तो तुमच्याशी इंग्लिशमध्ये बोलेल, मग सगळं विचारेल.
बापरे, कोण हो यांच्या घरात इंग्लिश मध्ये बोलणार?
पप्पा, उद्या आपण तो टोनूला बोलूया, तो इंग्लिशमध्ये बोलेल, मग तो यांना विचारेल कोणती डिग्री आहे, कुठे शिकलेत. न्या बेटा, तू जा आता घरात, येते मी.
येते मी काय येते मी असं नाही बोलायचं. Bye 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 good bye असं बोलायचं.
Bye bye.
हा असं इंग्लिश बोलायचं, bye bye good bye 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 good bye.
जाते मी. येणं दिसतंय, मी काय तिच्याशी लग्न नाही करणार बाबा, इंग्लिश इंग्लिश करतोय नुसतं.
तुमची मुलगी काय बोलली? तिला मी आवडलो का?
अहो तुम्हाला मुलगी आवडली का ते सांगा आधी.
असं बघितलं तर माझ्याकडे खूप मुली आल्या होत्या, हिरोईन माझ्याकडे आल्या होत्या, यांच्यापेक्षा सुंदर सुंदर आल्या होत्या. परंतु मला गावाकडची मुलगी करायची होती. नाही तर दीपिका पादुकोण म्हणे मी लग्न करू, आणि आलिया भट म्हणे मी लग्न करू, परंतु मला गावाकडचं लग्न करायचं होतं, म्हणून मला ही मुलगी पसंत आहे. इंग्लिश येत नाही तिला, पण मी शिकवून दिली. त्या आत्याच्या मुलाला बोलण्याची काही गरज नाही, मला मुलगी पसंत आहे.
बरं मग हुंड्याचं काय?
खरं तर मला पैशांची गरज नाही, परंतु तुमचं एवढं चांगलं घर आहे, तुमच्याकडे इस्टेट बारदान आहे, तर देऊन टाका तुम्ही काहीतरी.
काय चंदू नाना हुंड्याची गोष्टी करतात, एवढा पैसा आहे तुमच्याकडे, मुलगी चांगली आहे, शिकलेली आहे.
नाही पाटील, जर तिला इंग्लिश बोलता आलं असतं तर मी एक रुपया घेतला नसता, पण आता ठरवूनच देऊन टाका काहीतरी, पाच सात लाख रुपये काही द्यायचे देऊन टाका.
बापरे, पाच सात लाख?
हा पाच सात लाखाची किंमत आहे का? मला दीपिका पादुकोण पन्नास लाख द्यायचा आहे, पण मला तसं चालत नाही. मी तिला पायरीवर नव्हतं दिलं, तुम्ही सात लाख तर द्यायलाच पाहिजे आणि दहा एक तोळं सोनं देऊन टाका.
चंदू नाना हे जरा जास्तच होत आहे.
सोनं तुमच्या मुलीला द्यावं, मला काही देऊ नका सोनं. चला आता आपण येऊया, बोलूया बाकीचं नंतर. मी गाडीत वाट बघतो, या लवकर.
हो पाटील, तुम्ही तर बोललात की हुंडा घेणार नाही, सात लाख रुपये आणखी सोनं पण मागतायत.
बापू भलता लालची आहे आपला चंदू नाना. आता सगळं पोरगी चांगली, सगळं चांगली, तरी पैसे मागतोय. परंतु कशी आहे, मुलगी सुखी राहील तुमची. बघा तुमचा विचार, आम्ही ठरवून सांगतो त्यांना, थोडं कमी करायला लावू. पप्पा एवढा हुंडा देण्याची गरज नाही, मी या टुनूला बोलवेल, त्याला बोलायला लावेल, कारण की मला थोडंसं डाऊट आहे, ते काही खरं बोलत नाही आपल्याशी. तसं नाही पोरी, चांगला पोरगा आहे, परंतु आता आम्ही सांगतो त्याला.
ठीक आहे, तुम्ही बोला आणि मग मला कळवा.
चला बापू, चंदू नाना तो गोळच केला हुंडा सांगून. मी सांगत होतो तो तसाच आहे. चला जाऊया आपण आता.